नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
मागील दोन दिवसांपूर्वी Parbhani शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं शहरातील विविध झोपडपट्टी भागातील घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी शिरल्याने जीवनावश्यक वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पाथरी रोडवरील भारतनगर, शाहूनगर व परिसरातील इतर नगरातही पावसाचे पाणी घरात शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. याची दखल घेत वंचित बहुजन आघाडीचे युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे यांनी पाथरी रोडवरील भारतनगर, शाहूनगर व इतर भागांमध्ये स्वतः जाऊन त्या भागांची पाहणी केली. यानंतर जिल्हा प्रशासनास या संदर्भात माहिती कळविली होती. याची दखल घेत आज जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पंचनामे करण्यास सुरुवात केली. यावेळी ग्राम महसूल अधिकारी Parbhani गणेश गोरे, महसूल विभागातील कर्मचारी सूर्यकांत कदम, कमलाकर वायवळ, चक्रधर थोरात, वंचित बहुजन आघाडीचे युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं की लवकरात लवकर नुकसानग्रस्त भागातील नागरिकांना आर्थिक मदत मिळवून देण्यात येईल.
अनेक दिवसापासून पाण्याचा प्रवाह चालू असल्यामुळे काही दिवसापूर्वीपासून मी अ, वार्ड क्रमांक दहामधील झोपडपट्टी भागातील अनेक अ, झोपडपट्टीचा सर्वे केला असता, पाहणी केली असताना या झो रहिवाशांचे पत्रे, इलेक्ट्रॉनिक वस्तू व खाण्यापिण्याचं सामान, साहित्य सगळं अ, पाण्यामध्ये निसर्ग झालेलं असल्यामुळं तहसीलदार साहेब यांना मी कळविलं फोन करून आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, तर साहेबांनी लगेच फोन उचलून अ, आम्हाला आश्वासन दिलं होतं की आमचे काही मंडळाचे अधिकारी येतील, पाहणी करतील, सर्वे करतील, सर्वेनुसार या रहिवाशांना काही मदत मिळेल.
चारशे चौवेचाळीस चार चार डिजिटचे चार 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 नऊ डबल झिरो झालं की चारशे चौवेचाळीस नाही डबल झिरो एकोणतीस एकशे अकरा बावन्न दोन डबल झिरो पाचशे त्र्याऐंशी दोन डबल झिरो पाचशे त्र्याऐंशी.
आज सकाळी मी तहसीलदार साहेबांना फोन केला असता तहसीलदार साहेबांना आवाहन केलं की आमचे अधिकारी आता तुमच्या वार्डामध्ये फिरत आहेत, जे काही नुकसान झालेलं आहे आपण सर्वे करून ज्या रहिवाशांना मदत होईल त्याप्रमाणे जशी जसं ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याप्रमाणे त्याला नुकसान भरपाई करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
कोणचं?
आणि सध्या त्याचं शिष्टमंडळ इथं उपस्थित आहे आणि सर्वांचे आधार कार्ड व अकाउंट नंबर घेत आहेत आणि त्याप्रमाणे ते त्यांना मदत करणार आहेत. त्याचे आता सर्वे चालू आहे, नावनोंदणी चालू आहे.
नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून आजपर्यंत सतत Parbhani शहरामध्ये विविध कॉलन्यामध्ये पाऊस चालू आहे. पाऊस अशा पद्धतीने चालू आहे की मुसळधार प्रकारचा आहे. त्याच्यामुळे बऱ्याच नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसलेले, त्यांचं खायचं अन्नधान्य, कपडे, काही इलेक्ट्रिक वस्तू असतील यांचं नुकसान झालेलं आहे. तर याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली, तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पंचनामे करण्यासाठी आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे आज आम्ही शाहूनगर येथे आमच्या घरात पाणी जाऊन ज्या लोकांचं नुकसान झाले याचे पंचनामे आज आमचे चालू आहेत. याचबरोबर बाबर कॉलनी, जमजम कॉलनी, त्याच्यानंतर विजयनगर, Golden function hall, Barkatpura, Barkatnagar अशा जवळपास आमचे आता पंचनामे नेहरू नगर म्हणजे शाहूनगर पूर्ण होत आलेले आहेत. काही दोन तीन ठिकाणच्या कॉलनी आहेत जिथं आमचे अजून पंचनामे राहिले, ते आमचे आता प्रगतीपथावर आहेत. आज किंवा उद्यापर्यंत आमचे सर्व पंचनामे संपून जातील आणि या लोकांना तातडीने मदत देण्याचे आम्ही प्रयत्न करू.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, डीएनए मराठी, Parbhani.